संविधान आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. संविधान आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. राहूल गांधी.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हे अशा प्रकारचं म्हणजे भारत हा निष्पक्ष देश नाही आणि अशा प्रकारचं वक्तव्य हे जे त्यांनी केलेलं आहे, या घटनेचा मी खरोखरच तीव्र शब्दात निषेध करतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण त्यांच्या या अशा वक्तव्यांना आणि काँग्रेसच्या वक्तव्यांना या पुढे लक्ष चांगल्या प्रकारे देऊन त्याचा त- तीव्र शब्दात आज जर या ठिकाणी आपण या ठिकाणी फक्त एक ठिणगी आपण पेटवलेली आहे, पण जर का यापुढे काँग्रेसने अशा प्रकारचं किंवा राहुल गांधींनी अशा प्रकारचं वक्तव्य केलं तर निश्चितपणाने या ठिणगीची मोठी आग झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी ठिकाणी या.